काल दिनांक वीस नोव्हेंबर रोजी राज्यातील विधानसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर विविध संस्था आणि वृत्तवाहिन्यांद्वारे एक्झिट पोल समोर आले. त्यात नावाजलेल्या सात संस्थांपैकी पाच संस्थांनी राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होण्याचा अंदाज वर्तविला आहे. असे असले तरी निवडणूक निकालात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील काही दिग्गज नेत्यांचा पराभव होताना दिसत आहे. शिवसेना शिंदे गटातील कोणत्या मंत्र्यांना पराभवाचा धक्का बसू शकतो याचाच अंदाज आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. जळगाव ग्रामीण मतदारसंघात गुलाबराव विरुद्ध गुलाबराव अशी लक्षवेधी लढत होती. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांनी शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांना पराभवाची धूळ चारली होती. दोन हजार चौदा मध्ये गुलाबराव पाटलांनी देवकर यांचा पराभव करत वचपा काढला. दोन हजार एकोणावीस मध्ये देवकर मैदानात नसल्याने मोठ्या फरकाने पुन्हा एकदा गुलाबराव पाटील विजयी झाले. आता दहा वर्षांनंतर पुन्हा एकदा हे दोन बडे नेते आमने सामने होते. दोघेही आपल्या कार्यकाळात मंत्री राहिलेले नेते, पण शिवसेनेतील फुटीनंतर गुलाबराव पाटलांनी एकनाथ शिंदेची साथ दिल्याने मतदारसंघातील सामान्य शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर नाराज झाला. त्यासाठी ही जागा ठाकरे गटाला सोडवून घेण्यासाठी मतदारसंघातील इच्छुक आग्रही होते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे गुलाबराव देवकर यांना उमेदवारी घोषित झाली. तरीही ठाकरे गटाच्या स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी गुलाबरावांच्या पराभवासाठी चांगलीच कंबर कसली होती. संजय राऊत विरुद्ध गुलाबराव पाटील असा अगदी शाब्दिक वार पलटवाराचा सामना आपण अनेकदा पाहिलाय. संजय राऊत यांनी तुला पराभूत करणारच असा थेट इशारा दिला होता. आपल्यासोबत गद्दारी केल्याने ठाकरेंनी लावलेली फिल्डिंग, शरद पवारांविषयी असलेली सहानुभूती आणि मतदारसंघातील महायुती अंतर्गत धुसफूस या सर्व कारणांमुळे मतदारसंघात मतदानानंतर घेतलेल्या परिस्थितीचा आढावा घेतल्यास राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील पराभवाच्या छायेत दिसत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील भूम परांडा या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत मोठ्या फरकाने पराभूत होऊ शकतात. दोन हजार चार ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान राष्ट्रवादीचे राहुल मोटे यांचे या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व होते, जे दोन हजार एकोणावीस साली तानाजी सावंत यांनी मोडीत काढले. शिवसेना फुटीनंतर तानाजी सावंत हे शिंदे गटात सामील झाले आणि मंत्रीही झाले, परंतु त्यांनी वारंवार केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमीच त्यांना टीकेची धनी बनवले आहे. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर प्रभावी असतानाही मराठा आरक्षणाविषयी वक्तव्य करून समाजाचा रोष पत्करला. शेतकऱ्यांविषयी देखील त्यांनी केलेली वक्तव्य अडचणीत आली होती. त्यामुळेच लोकसभा निवडणूक निकालात या मतदारसंघातून ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना तब्बल ब्याऐंशी हजार मतांची आघाडी होती.
ठाकरेंनी आपल्या उमेदवारास ए बी फॉर्म दिला होता, पण महाविकास आघाडीला बंडखोरी क्षमवण्यात यश आल्याने पूर्ण ताकद ही राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार राहुल मोटे यांच्या पाठीशी राहिली. त्यामुळे तानाजी सावंत यांचा परांडा मतदारसंघातून करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता जास्त आहे. शिंदे गटाच्या मंत्र्यांना पराभवाला सामना करावा लागू शकतो असे राज्याची माजी सैनिक कल्याण कॅबिनेट मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे. पूर्वीचा दाभाडी आणि आताचा मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघावर दोन हजार चार पर्यंत हिरे कुटुंबाचा एक हाती दबदबा राहिला. दोन हजार चार मध्ये भाजपा आणि सेनेच्या मदतीने दादा भुसे यांनी अपक्ष निवडणूक लढवत जोरदार एंट्री केली. तेव्हापासून अस्तागायत दादा भुसे यांचीच या मतदारसंघावर दादागिरी चालते. परंतु शिवसेनेतील फुटीनंतर राजकीय समीकरणे बदलल्याने यावेळी दादा भुसे अडचणीत येऊ शकतात. मतदारसंघात अत्यंत चुरशीची तिरंगी लढत होती. दादा भुसे यांचे कट्टर सहकारी मित्र असलेले बंडू काका बच्छाव यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक रिंगणात उडी घेतली. ठाकरे गटाकडून भाजपमधून प्रवेश केलेले हिरे कुटुंबातील अद्वय हिरे यांना मैदानात उतरलं होतं. त्यांनी मशाल हातात घेतल्यानंतर त्यांच्या पाठीमागे चौकशीचा ससेमिरा लागला आणि त्यांना तुरुंगात जावं लागलं. पण सुटकेनंतर सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होतं, आता नाही तर कधीच नाही म्हणत त्यांनी दादा भुसे यांच्या विरुद्धात शंडू ठोकला. मंत्री दादा भुसे यांचं पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले हिरे यांचं शिक्षण संस्था, साखर कारखानदारी, स्थानिक आणि संस्थात्मक जाळं मोठं असून याचा फायदा त्यांना निवडणुकीत होताना दिसत आहे. सातारा जिल्हा हा बऱ्यापैकी शरद पवारांच्या पाठीशी राहिल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे यावेळी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून सत्यजित पाटणकर निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, परंतु ठाकरे गटाच्या हर्षल कदम यांना उमेदवारी जाहीर झाल्याने पाटणकर अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले. त्यामुळे मतदारसंघात अटीतटीची तिरंगी लढत बघायला मिळाली. मतदारसंघात पाटणकर विरुद्ध देसाई असा कायमच संघर्ष होतो. पाटणकर यांचा मोठा प्रभाव या मतदारसंघात असून सहकारी संस्था, बाजार समिती, दूध महासंघ इत्यादीवर वर्चस्व आहे. दोन हजार नऊचा अपवाद वगळता दोन हजार चार पासून या विधानसभा मतदारसंघावर शंभूराज देसाई राज्य करतात, ज्यांच्यामुळे देसाई यांना नवसंजीवनी मिळाली. त्यासोबतच गद्दारी केल्याने मतदारसंघातील शिवसैनिक पेटून उठल्याचं दिसतंय. हर्षल कदम यांनी शंभूराज देसाई यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप करत जनआक्रोश मोर्चा देखील काढला होता. खासदार देसाई उदयनराजे महाराजांना आपल्या पाटण मतदारसंघातून आघाडी देण्यास अपयशी ठरले होते. अत्यंत चुरशीच्या तिरंगी लढतीत शंभूराजे देसाई पराभवाच्या छायेत असल्याचं दिसून येतंय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.